नगर परिषदेच्या निवडणुकीतले सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते बंधूं आणि पत्रकार या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहोत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भारताच्या संविधानामध्ये लोकशाही रुजू केली लोकशाही व्यवस्था आणली निवडणुकांचं संविधान आणलं त्या निवडणुकांवर गाळा घालण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून केला जात आहे समोरच्या पार्टीला आम्ही तर प्रत्येक प्रचार सभेमध्ये सांगत असतो विकास कामामध्ये आणायचे न्यायालयाच्या मार्गातून आणायचे जनतेसमोर खोट बोलायचं खोट बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे पाचव्या कराचा विषय तुम्हाला आठवत असेल अनेक वर्षानंतर कोबारावाला पाणी मिळण्याचं ज्यावेळेस प्रसंग आला त्यावेळेस सुद्धा काही लोकांना त्यांनी न्यायालयात पाठवलं आणि त्या पाचव्या तळेच्या कामाला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला तो यशस्वी झाला नाही त्यामुळे कोपरगावच्या जनतेला जे पाणी वीस बावीस दिवसा आड येत होतं ते आता चार पाच दिवसा आडका होईनं यायला लागलेलं आहे कोपरगावच्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही विकास काम अशी तो आता करणार होते किंवा केलेले आहे त्यामध्ये सुद्धा वेळोवेळी न्यायालयाच्या माध्यमातून अडथळे आणण्याचे प्रयत्न केले गेले एसी विद्यालय रोड बघा बँक रोड बघा गुरुद्वारा रोड बघा तारणदार रोड बघा याचे काम ज्यावेळेस सुरू होणार होते त्यावेळेस सुद्धा न्यायालयच्या प्रक्रियेत हे काम आणवण्याचा प्रयत्न का। विरोधी पक्षाकडून झालेला आहे आणि आता लोकशाहीच्या मार्गांनी ज्या निवडणुकावर त्या निवडणुकांमध्ये सुद्धा न्यायालयाच्या माध्यमातून वारंवार अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातोय निवडणूक आयोगांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्या सगळ्या उमेदवारांची अर्ज मंजूर केलेले होते तरी सुद्धा त्यांनी जिल्हा सत्र न्यायालय न्यायालयामध्ये अर्ज रद्द करण्याचा अपील दाखल केलं त्याला सुद्धा न्यायालयानं स्थगिती दिली नाही न्यायालयामध्ये सुद्धा विजय आमच्याच बाजूचा झाला आणि त्यानंतर जेव्हा आम्ही जनतेच्या न्यायालयात सुद्धा गेलो जनतेचा आम्हाला जो जनते जनते प्रतिसाद होता तो एकदा प्रचंड होता की दोन दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा गुलाल हा निश्चित होता

जिल्हा सत्र न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्यानंतर सुद्धा काहीतरी तरी तो करण्याचा प्रयत्न करा आणि आज निवडणूक आयुक्तांनी तात्पुरती स्थगिती या निवडणुकांना दिलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा एक लक्ष घ्या जरी स्थगिती दिलेली असली तरी आपला प्रयत्न तो स्थगिती उठवण्याचा चालू आहे आतापर्यंत आपल्याला ज्याप्रमाणे यश मिळालं तसं त्याच्यामुळे सुद्धा नक्की मिळणार आहे परंतु तुम्ही कुठेही प्रचार थांबू नका प्रत्येकाच्या घरोघर जाऊन आपला प्रचार हा आपण सर्वांनी सुरूच ठेवला पाहिजे आणि न्यायालयाच्या माध्यमातून निकाल मिळणार पण आपल्याला खरा निकाल घ्यायचा आहे जनतेच्या माध्यमातून घ्यायचा आहे आपण अनेक वेळा अडथळे आणून सुद्धा त्यांना पराभव त्यांना समोर दिसतोय त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही आपल्याला व्यवस्था भारतामध्ये घडवून

राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही घोडघोड चालू आहे अशोक दादांचा हा जो काही विकासाचा रथ आहे हा निश्चितपणे पुढे जात आणि पुढे जातात आणि कोकण नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्गदर्शनाने आणि नेतृत्वाखाली शंभर टक्के येणार आहे यात आज तरी जनतेच्या मनामध्ये आपले नेते आशुतोष दादा विनंती करतो त्यांनी या निकालावर भाष्य करावं सकाळी राज्य निवडणूक आयोगाने एक आदेश दिला याला एकमेव कारण म्हणजे विरोधी पक्षाचे जे सर्व उमेदवार होते यांनी कोर्टामध्ये अपील दाखल केल्यामुळे या ठिकाणी हो तो आदेश आपल्याला लागू झालेला आहे आणि म्हणून सर्व का सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगर सर्व नगरसेवक पदातले पदाधिकारी सर्व बंधू आणि भगिनी उपस्थित पत्रकार काकाजींनी सांगितल्याप्रमाणे समोरची पार्टी एक कोडा पार्टी प्रत्येक गोष्टीमध्ये कोडा घालायचा अशा पद्धतीची प्रवृत्ती त्यांची आहे शहर विकासाच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही घेणं देणार नाही आणि त्या अडचणींवर किंवा त्या गोष्टींवर त्या ठिकाणी करायचं अशा प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आहे पाच नंबर साठवण तलाव पूर्ण होऊ नये किंवा त्या कामाला स्थगिती मिळावी म्हणून छत्तीस तारखा त्यांनी कोर्टामध्ये लावल्या कोट्या वेळेचे रुपये खर्च करून त्या ठिकाणी एकच मागणी कर पाच नंबर साठवण तलाव थांबावा त्याच पद्धतीने कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही काम शहरामध्ये मंजूर झालेले आहे यांना पहिले सभागृहामध्ये विरोधी ठराव घेऊन ते काम थांबवण्याचं काम करायचं त्याच्यानंतर कोर्टामध्ये जायचं आणि आज जी काही निवडणूक या ठिकाणी होती त्यांना कळून चुकलेलं आहे जनता आता त्यांच्याबरोबर राहिलेली नाही त्यांची पूर्ती वाळू त्या ठिकाणी संपलेली आहे म्हणून त्यांनी चा दिवशी कुठल्या प्रकारची हरकत न घेता त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी कोर्टामध्ये अपील दाखल केलं आणि उमेदवारी अर्ज रद्द करण्याची मागणी त्या ठिकाणी केली कोर्टाने त्यांना तिथं देखील नाकारलं आणि तो निकाल सर्व उमेदवारांच्या बाजूने त्या ठिकाणी लावला आणि तो जर दाखल केला नसता आज या गोष्टी झालेल्या नसतात या निवडणुकीला पुढे ढकलण्यामध्ये कोण जबाबदार असेल तर ती विरोधी पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी जबाबदार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि कायम कायम शहरामध्ये त्या ठिकाणी लोकांना भेटी धरणं लोकांना लोकांपर्यंत लोकान जाण्याच्याऐवजी लोक जनतेच्या न्यायालयात जाण्याच्याऐवजी कायम आपल्या अधिकारांचा चुकीचा वापर करायचा आणि राजकारण करायचं लोकांना भेटीस धरायचं अशी प्रवृत्ती त्यांची राहिलेली आहे आणि म्हणून त्यांचा पुन्हा एकदा त्या ठिकाणी निषेध करतो निवडून असेल परंतु आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करतोय का पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपल्या कोपरगाव नगर परिषदेपुरती तरी निवडणुकीच्या प्रक्रिया तिकडे चालावी आणि परवा आपला मतदानाचा दिवस आहे त्या दिवशी मतदान घ्यावं अशा प्रकारचे प्रयत्न आमचे चालू आहे पण जर यदा कदाचित आज जर तो निकाल झाला नाही तर जो काही प्रोग्राम पुढचा लागलेला आहे त्या पद्धतीने निवडणुका होतील तर माझी सर्व उमेदवारांना विनंती आहे आपण ज्या पद्धतीने प्रचार आपला चालू ठेवलेला होता त्या पद्धतीने प्रचार चालू ठेवावा लोकांपर्यंत जाण्याचं काम करावं लोकांना या सर्व गोष्टी सांगाव्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक आयोगाने त्या आयो ठिकाणी दिलेला आहे याला कारण कोण आहे हे देखील लोकांना त्या ठिकाणी समजलं पाहिजे म्हणून आपण त्या ठिकाणी प्रचार चालू ठेवावा एवढी विनंती सर्वांना करेल आणि काही जरी झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा गुलाल या नगर परिषदेवर या राहणार यात कुठली शंका माझ्या मनामध्ये नाही जनतेने ते ठरवलेलं आहे आणि निश्चितपणाने निकाल कधी लागू आपला विजय निश्चित आहे या ध्येयाप्रमाणे आपण त्या ठिकाणी प्रचाराचं सा काम चालू ठेवावं एवढी विनंती करतो हे आपला निरोप देऊन सुद्धा आपण सर्वजण हजर राहिलात त्याबद्दल आपले देखील आभार व्यक्त करतो धन्यवाद